ही आहे उस्ताद लहूजी साळवे यांची कहाणी सांगणारी वास्तू. क्रांतीवीर लहूजी वस्ताद साळवे व महात्मा फुले यांच्यातील नाते हे केवळ गुरु आणि शिष्य या इतकेच नव्हते, तर ते एक महान सामाजिक क्रांतीचे दोन मजबूत खांब होते.
त्यांनी इथं काही
ज्योतिराव फुले यांनी शारीरिक शिक्षण व शस्त्रविद्येचे धडे लहूजी वस्ताद यांच्या गजपेठेतील तालमीत घेतले होते.
तरी काही तयार मला या
लहूजींनी ज्योतिबांना दांडपट्टा, तलवारबाजी, नेमबाजी, मल्लविद्येत पारंगत केले.
इंग्रजांची अगोदर हे मोठे पकडे जवळपास
ज्योतिरावांचे पिळदार शरीरयष्टीमागे आणि धाडसी स्वभावामागे लहूजींची तालीमच होती. जेव्हा महात्मा फुले यांनी 1848मध्ये भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली, तेव्हा त्यांनी सनातनी लोकांकडून प्रचंड विरोध झाला.
दगड सहा होते, जे इंग्रजांच्या विरोधात
अशा कठीण काळात लहूजी वस्ताद यांनी ज्योतिरावांच्या पाठीशी ढालीप्रमाणे उभे राहिले होते.
लहुजी साळवे फिरम संघाच्या आतमध्ये हे शेवट.
शाळेला संरक्षण देणे, मुलींना शाळेत येण्याजाण्यासाठी सुरक्षा पुरवणे ह्या कामामध्ये लहूजींनी ज्योतिबा फुले यांना फार मोलाची मदत केली होती.
या दोघांचा कसं हे यांचे लहुजी साळवे दरारा होता, कुणाची ताकद सुद्धा नव्हती त्यांची. दरारा ते
लहूजींनी ज्योतिरावांना शारीरिक शक्ती दिली तर ज्योतिरावांनी समाजाला वैचारिक शक्ती दिली.
हा लोकमान्य टिळक बॅनर महात्मा फुलेंचा
या दोघांच्या युक्तीमुळेच महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक विचाराचा पाया हा भक्कम झालेला आहे. हे त्या ठिकाणी असलेले साहित्य.
पण अनेक यांच्या सांगण्यावरून इथल्या अनेक लोकांनी ना, म्हणजे त्या काळच्या महार, मांगी, इतर समाजातल्या लोकांनी महात्मा फुलेंच्या कंपनीत गेले, कंपनीमध्ये अनेक पूल बांधायचे काम केले. यांच्याच काही लोकांनी शेती सुद्धा पाहिली महात्मा फुलेंची आणि मग ते शेतीचा व्यवसाय सुद्धा करत असतात. अशा प्रकारे त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे आणि भरगच्च शरीर नाही, काही इंग्रजांनी बरेच काही ठिकाणी पळवले, काहीच ठेवलं नाही. नमस्कार.
आम्ही बॉम्बेचे, मुंबईवरून.
आपण इथले लोकल आहेत ना? थोडंसं सांगा की या हत्याराबद्दल त्यांचीच आणि बाकीची पूर्वीचा. हां हां,
ते दगडाचे आहेत ना? लोखंडाचे.
दगड दगड. आणि इथली बरेच हत्यार इंग्रजांच्या काळात झाले असणार.
पूर्ण हे आता हे बांधकाम तुम्ही आपल्या सरकारने केलं.
हे यांनी केलेलं आहे. रमेशबाबा
हा, बांधलं होतं त्यावेळेस.
त्यांनी कलमाडी.
कलमाडी होती.
कलमाडी साहेब.
म्हणजे हे काहीच नव्हतं इथं, वाटा पण नव्हता असं.
ही भिंत पण नव्हती.
जुनी तालीम होती, पण पावसात ती ढासळली.
हा, म्हणजे लाकडाची होती का तालीम? सागाची लाकड होती.
पेंड्याची.
पेंड्याची, हा,
माती.
त्या पेंड्याच्या विटा येतात ना मातीच्या.
कांद्याच्या. हा,
ते दगडी त्यांचीच आहे.
पण बरेच हत्यारं गेले असतात तिथे.
हा, हे दांडपट्टे, तलवारी,
तलवारी, दांडपट्टा होता. इंग्रजांनी नेलं असतं. हा एक दांडपट्टा होता.
नाही ना, हा आता तात्पुरता बनवलेला आहे.